सिन्नर तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथे महाशिवरात्री निमित्ताने भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शनिगल्ली या ठिकाणी असलेल्या महादेव मंदिराला यावेळी ग्रामस्थांच्या वतीनं आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली. त्याचप्रमाणे सायंकाळी चार वाजता भव्य अभिषेक कार्यक्रमही पार पडला. सायंकाळी सात वाजता हरिभक्त परायण गीतांजलीताई झेंडे यांची भव्य कीर्तन सेवा झाली. नांदूर शिंगोटे परिसरातील महिला व इतर भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतल्यानंतर या ठिकाणी विविध मान्यवरांचा उपस्थितीत सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमानंतर भव्य महाप्रसादाचंही आयोजन ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलं. भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून हरिभक्त परायण गीतांजलीताई झेंडे यांच्या कीर्तन सेवेचा लाभ घेतला. हरिभक्त परायण गीतांजलीताई झेंडे यांनी नांदूर शिंगोटे येथील शनिगल्ली येथील आयोजित महाशिवरात्रीच्या कार्यक्रमानिमित्त कीर्तन सेवा करत महिला व मुलींना व्यवहारातील जीवनातील महत्त्वाच्या काही गोष्टींवर मार्गदर्शन केलं.
आहे भगवान शंकर. त्यामुळे विश्वासाला मरण नाही, श्रद्धेला मरण आहे. माणसातले दोष कळले की श्रद्धा संपते, गुण कळले मग मात्र तिनं पुनर्जन्म घेतलाय. तो जन्म आहे हिमालय नावाच्या पर्वताच्या घरी. पर्वताच्या घरी जन्म झाला, पर्वताची कन्या आहे भगवान शंकर. त्यामुळे विश्वासाला मरण नाही, श्रद्धेला मरण आहे. माणसातले दोष कळले की श्रद्धा संपते, गुण कळले. सगळ्या आई बापांना आग्रहाचं सांगणं, मुळात आईना सांगणं का? आज समाजात ज्या वेळेला मी अनेक पोरी पाहते, त्या अनेक पोरींमध्ये पन्नास टक्के पोरी अशा आहेत त्यांच्या हातात बांगड्याच नाही. मला माहिती आहे आता ज्यांच्या नाही त्याला लपवणार आहेत. आणि तपश्चर्येला ज्या वेळेला त्या आईचे संस्कार, मैना माता आणि वडील आहेत हिमालय, मला ते संस्कार हिमालयासारखेच असणार, उत्तुंग. आईचे संस्कार, अहो तिचा पिता तिचा पतीच जर हिमालय आहे, आईचे संस्कार कसे गहाळ असतील. त्या संस्कारानं या लेकीनं एकच पर्याय स्वीकारला, मला पती रूपात जर कुणी पाहिजे असेल तर मला पती रूपात फक्त भगवान शंकरच हवे. आपल्या पोरीची चॉईस कशी असावी हे आईच्या आणि बापाच्या हातात आहे, संस्कारात आहे, आई बापाच्या संस्कारात अधीन आहे. का मला नेहमी एक बघा, तुम्हाला नियम पटला तर पुरुषांना माहिती आहे अण्णा. हे शंकराला माझ्या, माझ्या माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान ग, आवडते बेलाचे
ओम नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. विश्वेश्वराय शिव विश्वेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. रामेश्वराय शिव रामेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. सोमेश्वराय शिव सोमेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. त्र्यंबकेश्वराय शिव त्र्यंबकेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. जान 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 आवडते बेलाचे पान ग, आवडते बेलाचे पान ग. बेलपुष्पावरी तुझी प्रीत, बेलपुष्पावरी तुझी प्रीत, पायात खडावा छान, पायात खडावा छान छान छान, आवडते बेलाचे पान ग, आवडते बेलाचे. शंकराला माझ्या महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या महादेवाला माझ्या माझ्या आवडते बेलाचे. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
हा चौदा पंधरा वर्षापासून असाच याच पद्धतीने कार्यक्रम चालू आहे. कारण आज तुम्ही बघितलं, हरिभक्त परायण गीतांजली ताई झेंडे यांना आपल्याला सर्वच संस्कार आणि शंकर या विषयावर आपल्याला सर्वांना प्रबोधन केलं. अत्यंत संस्कार कसे असावा अत्यंत धाडसीपणानं या माऊलीनं मांडलं. कारण त्या जरी महिला आहे परंतु त्यांचा आवाज हा पुरुषांसारखा आहे. अत्यंत धडाडीचा आवाज आणि धडाडीने बोलणारा ताई, अत्यंत अभ्यासू बोलणारा ताई. तेव्हा तुमचा या ग्रामस्थांच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं तुमचे खूप खूप आभार. अशीच पुन्हा आम्हाला कधीतरी सेवा द्या, याबद्दल तुमचे आम्ही ऋण व्यक्त करतो. अत्यंत चांगला कार्यक्रम केला. कारण मागल्या वर्षी असंच बोललो होतो मी. मागल्या वर्षी सुद्धा आमच्या काही एक कीर्तनकार बाई होत्या, पण त्यांचं नाव उल्लेख नाही करायचा, फक्त अर्धा तास कीर्तन.
मंदाबाई लक्ष्मण शेळके, मंदानानी चला लवकर. बार
विराम ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर महाराज नम पार्वती पते हर हर महादेव.
महाराज की जय.
विठ्ठल.
Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.